सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्णनामी संकल्प धरुणी राहे. रामकृष्ण हरी. 27वा अभंग जरासा मोठा आहे, तो 6 चरणांचा आहे, म्हणून आपण 3-3 चरणामध्ये तो अभंग समजून घेऊया. 27वा म्हणजे शेवटचा अभंग, आता उरलीत फक्त 6 चरण. हरिपाठाच्या कथेला अगदी आपण आता अंतिम टप्प्याकडे घेऊन आलेलो आहोत. म्हणजे हरिपाठाच्या कथा सांगण्याच्या प्रक्रियेला अंतिम टप्प्याकडे, हा म्हणजे हरिपाठाची कथा अंतिम टप्प्याकडे आणणारा मी कोण हो, मी कोण? आणि एका गोष्टीचा आनंद मनात आहे, करीतो कवित्व म्हणाल हो कोणी नव्हे माझी वाणी पदरीची, हे तुकोबरा यांनी ज्या प्रकारे समजून सांगितलं ना तसंच मी म्हणतोय. म्हणजे तुम्ही ऐकलात, चुकले मुकले शब्द मुलांचे गोडच जनकाते, बघुनी त्यांच्या बालिश लीला मनी हर्ष दाटे, याप्रमाणे तुम्ही हे सगळं ऐकून घेताय, म्हणून याचं क्रेडिट माऊली आपल्या सगळ्यांना आहे. आजच्या अभंगामध्ये माऊली सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी असं म्हणतात. या अभंगाकडे जाण्याआधी मला एक गोष्ट सांगायची आहे, कारण आपण कथा सांगणार आहोत, गोष्ट तर सांगितलीच पाहिजे. मला एक गोष्ट सांगायची. एकदा एक माणूस एकत्र कुटुंब पद्धतीत राहिलेला, सधन कुटुंबातला, शेतीवाडी भरपूर, सगळं काही सुख त्याच्या जवळ आहे, त्याच्या वाट्याला आहे, असा माणूस एका साधू पुरुषाकडे गेला, एका संताकडे गेला. संत पुरुष पोहोचलेले, चांगले ताकदीचे, साधनेने, शक्तीने, नामस्मरणाने अगदी वाचा सिद्धी प्राप्त झालेले, जे म्हणतील ते करून आणणारे. आणि त्या साधू पुरुषाच्या जवळ जाऊन त्यांना नमस्कार केला. साधू पुरुषांनी त्या मुलाला बघितलं, म्हणाले, बाळा चांगला दिसतोय, सगळं सुरक्षित आहे, सगळं छान आहे, थोडा वेळ देवाच्या नामस्मरणासाठी देत जाना, मनातल्या मनात त्याच्या अस्तित्वाविषयीची जाणीव ठेवत जाना, ही जी सुख तुला मिळाली त्यासाठी त्याचे आभार मान ना कधी. तो साधूंकडे बघितला आणि म्हणाला, महाराज माफ करा, माझं घर एकत्र आहे, सगळ्या नात्यांच्याकडून एवढी सुरक्षितता, एवढं सुख, एवढा आनंद मला मिळतो की त्यासाठी मला देवाकडे जाण्याची फारशी गरज वाटत नाही.
म्हणजे असं आहे? हो, माझी आई, वडील, काका, काकू, आजी, आजोबा, हे सगळी माणसं, आत्या, आत्याचा नवरा, ही सगळी माणसं माझ्यावर एवढं प्रेम करतात, एवढी सुख मला देतात की वेगळा त्रास देवाला काय द्यावा आणि कशा करता त्याच्याकडे जावं. ते आजकाल लोक म्हणतात ना, सगळं इथेच आहे, सगळं यांच्याच चरणात आहे, सगळं त्यांच्याच चरणात आहे. आहे, नक्की आहे. माता पित्याच्या चरणात देव आहेत, स्वर्ग आहे, सुख आहे, सगळं आहे, सगळे तीर्थ आहेत. पण चरणात काय आहे? देव आहे. माता पित्यांच्या चरणात काय आहेत? सगळी तीर्थ आहेत. तिथल्या चरणात का होईना देव आहे हे तरी आपण मान्य करतो, बरोबर आहे. पण हा ते मान्यच करायला तयार नव्हता. तो म्हणला मला गरज नाही देवाची. ठीक आहे म्हणाले, गरज नाही ना, तुला तसं वाटतंय ना, चल हरकत नाही, तुझी ही सगळी माणसं तुझ्यासाठी सर्वस्व आहेत, तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार होतात. म्हणाले ठीक आहे, चल म्हणाले आपण एक काम करूया, तुला मी हे सगळं काय आहे हे दाखवून देतो. दाखवा, हरकत नाही. माझ्याकडं अशी शक्ती आहे ज्या शक्तीने तू समाधी अवस्थेत जाशील. फक्त एक आहे, तुझी श्रवण शक्ती मात्र कायम राहील. आजूबाजूला या आश्रमात तुझ्या जवळ जे काय चाललंय ते मात्र तुला त्या समाधी अवस्थेतून लक्षात येईल. मला ठीक आहे. मग या साधू पुरुषांनी त्याला पूर्ण समाधी अवस्था प्राप्त करून दिली. अचेत शरीर, समाधी अवस्था म्हणजे अचेत शरीर, काही नाही. आणि तो अक्षरशः शांतपणे पडून राहिला. साधूंनी त्याच्या घरच्याला बोलवलं सगळ्या आणि सांगितलं की तुमचा मुलगा जवळपास मृतप्राय झालेला आहे, गेलेला आहे, त्याचा मृत्यू आलाय, पण मी माझ्या शक्तीने त्याला वाचवू शकतो. मग बाकीची घरची सगळी नातेवाईक म्हणाली, महाराज आपल्याकडे ती शक्ती आहे, मुलगा चांगला आहे, त्याला वाचवा ना. म्हणाले हो नक्की वाचवू शकतो, पण एक अट आहे. म्हणाले काय? मी त्याच्यासाठी एक पाणी अभिमंत्रित करून ठेवलंय, त्याचा जीव तेव्हाच येईल जेव्हा कोणीतरी आपला जीव द्यायला तयार होईल. म्हणजे मी अभिमंत्रित केलेलं पाणी तुमच्यापैकी कोणीही प्यावं आणि ते पाणी पिल्यानंतर त्याचा जीव त्या ग्लासात येईल आणि तो मी त्या मुलाच्या कुडीत टाकेल आणि तो मुलगा जगेल. पण त्यासाठी तुम्हाला कोणाला एकाला आपले प्राण गमवावे लागतील. आहे तयारी?
एवढ्या साधूंनी सांगताच सन्नाटा पसरला. मग साधू त्याच्या भावाकडे म्हणाले, अरे तुझा भाऊ आहे तो, किती निस्सीम प्रेम करतो तुझ्यावर. तो तर म्हणाला मला देवाकडे जाण्याची गरज नाही, इतका भाऊ माझ्याकडे प्रेम करतोय. म्हणला महाराज ते सगळं ठीक आहे, पण माझं आयुष्य आहे, माझी मुलं आहेत, माझी पत्नी आहे, त्यांना सोडून याला कसा जीव देऊ? ते त्याच्या बहिणीकडे गेले, ते म्हणाले माझं सगळं आयुष्य राहिलंय. वडिलाकडे गेले, ते म्हणाले हे सगळं सोडून मला कसं जाता येईल? प्रत्येकाला विचारलं, प्रत्येकाला घरातल्या विचारलं आणि प्रत्येकाने त्याच्यासाठी आपला प्राण द्यायचं नाकारलं. साधू महाराज म्हणाले ठीक आहे, मग तुमची तयारी नसेल तर मलाच त्याला जिवंत करावं लागणार आहे, मग मीच पितो हे पाणी. सगळ्या घरच्यांनी हो म्हणून सांगितलं, तुम्ही प्या म्हणून सांगितलं. आणि साधूंनी क्षणार्धात तो ग्लास रिचवून टाकला आणि याची साधूंनी पाणी पिल्याबरोबर याची समाधी अवस्था भंग पावली आणि हा जागा झाला. तो बस साधूंना म्हणाला, महाराज कळलं कळलं, तुम्हाला जे काही म्हणायचं होतं ना ते कळलं मला. मी ज्या नात्यांच्या मध्ये अडकलो होतो त्या नात्यांनी मला जिवंत करण्यासाठी मला जीव देणं नाकारलं. मी ज्याला सुख समजत होतो ते सुख नव्हतं, मी उगाच अशा सुखांच्या मध्ये अडकून पडलेलो होतो. सुख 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 म्हणजे काय? तर इंद्रिय जनित विषय प्राप्ती म्हणजे सुख. मनाला काहीतरी वाटतंय ते सुख, ते सुख. हाताला छान वाटतंय ते सुख, नाकाला छान वाटतंय ते सुख, कानाला छान वाटतंय ते सुख. शब्द, रूप, स्पर्श, रस, गंध यातून जे जाणवतं ते सुख. माऊली या अभंगाच्या सुरुवातीलाच सुख हा शब्द वापरतात. ते लिहितात, सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. अर्ध घडी सुद्धा रिकामा राहू नको. इंद्रिय जनित विषयाची प्राप्ती म्हणजे सुख समजणारे आम्ही खऱ्या सुखाला पारखे झालेलो असतो. स्वामी विवेकानंद जेव्हा अमेरिकेत भाषण देत होती ना, तेव्हा अमेरिकेतल्या भाषणाला ऐकून एक अमेरिकन तरुण स्वामी विवेकानंदांच्याकडे आला आणि म्हणाला, स्वामीजी तुम्ही तर आम्हाला हिप्नोटाईज करून टाकलाय, संमोहित करून टाकलाय. स्वामीजी हसले, म्हणाले, मी तुम्हाला हिप्नोटाईज केलेलं नाहीये, मी तुम्हाला डिहिप्नोटाईज केलेलं आहे.
तुम्ही ज्या सुखाच्या व्याख्येत संमोहित होऊन अडकलेले आहात त्या सुखाच्या व्याख्येतून तुम्हाला बाजूला करून तुमच्यावरचं त्या इंद्रियजनित सुखाचं वलय बाजूला करून जाग केलेलं आहे आणि खऱ्या सुखाकडं म्हणजे ईश्वराच्या प्राप्तीकडं मी तुम्हाला घेऊन जातो आहे. अगदी एका वाक्यात सांगून आजचा भाग थांबतो, उद्या आपल्याला पुन्हा परत याच विषयावर बोलायचं आहे. एका वाक्यात, खाजवणं माहिती आहे ना, कुठे शरीरावर खाज सुटली की आपण खाजवतो आणि खाजवताना सुख वाटतं, खूप वेळ खाजवतो सुख वाटतं, थोडं खाजणं थांबलं की मग आग होते, कारण त्या खाजवल्यामुळे रक्त निघालेलं असतं आणि ती आग काही लवकर संपत नाही. आमच्या सुखाच्या मागं धावणं हे असंच चाललंय. म्हणून माऊलींचा मंत्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको. रामकृष्ण हरी.